मित्रांनो, बघितलं समोरच आणा, खूप सुंदर आणि देखणं असं नंदी आहे. आणि आज अ, एक तुफानी फेरा पडला. अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या नंदीची चर्चा आहे मथुर, आणि मथुरसोबत आज पळाला आपला बावऱ्या. अ, दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, काय म्हणा, परिचय दे सर्वप्रथम आपला.
मी भावेश किशोर पाटारे. आमचा बैल बोलतो वैष्णव जगदीश भोईर नावाने. आज ते जगदीश भोईर नाही आहेत, कार्यक्रमासाठी बाहेर गेलेले आहेत. त्याने आमच्याकडे बैल सोपवला.
आणि आजचं नियोजन कसं काय झालं फेऱ्याचं? कारण का आज अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारा मथुर, अ, त्यामध्ये प्रत्येकाची इच्छा असते का आज एकतरी फेरा तरी पडावा. आज आपली एक इच्छा पूर्ण झाली, काय म्हणणार?
आमची खूप इच्छा होती मथुर सोबत बैलाला पलवायची. तर शुभम दादांना निकेश भोईर यांनी कॉल केला की आम्हाला बैल पाहिजे फेऱ्यासाठी, तर ते गुढीपाडव्याला आम्हाला देणार होते. तर गुढीपाडव्याला बैल गेला कोकणामध्ये, त्याच्यामुळे नियोजन झालं नाही. तर शुभम दादांना काल कॉल केला, ते बोलले खिडकलीला आपण फेरा काढू म्हणून. त्यांचे सुद्धा आभार, राहुल दादांचे आभार.
आणि जसं म्हटलं का आज अ, मथुरमध्ये फेरा पडला, कुठेतरी आपल्या नंदीना आपण नक्कीच चर्चेत होता, परंतु आज मथुरमध्ये पळाला ना, अ, फेरा पडल्यानंतर अजून कुठेतरी जास्त चर्चा होईल, काय म्हणणार?
आम्हाला तर आनंद झालाय मथुर सोबत पळवला, आमची पण इच्छा होती. तसंच आमचा पालेगावचा बादल गुढीपाडवाला आम्हाला मथुर नाही भेटला, तर बादलवाल्यांना आम्ही कॉल केला, पालेगावचा बादल, त्यांनी पण आम्हाला एक फोनवरती पैरा दिला आणि बादल सोबत फेरा काढला आम्ही.
नक्कीच आज बघितलं ना का सर्व बादल देखील टॉपलाच पळतो आणि सर्व टॉपच्या नंदीमध्ये कुठेतरी आपला बावऱ्या पळतो. अ, कसं काय असतं म्हणजे नियोजन कसं काय असतं आपलं?
आमच्या बावऱ्याची पण गती खूप आहे, म्हणून आम्ही वरचे पैरे करण्याचा प्रयत्न करतो आणि ज्यांना पण कॉल करतो आम्हाला पैरे भेटतात एक दोन अड्ड्यानंतर.
ज्या रीतीने आपला बावऱ्या पळतो ना, कुठेतरी त्या बावऱ्या आपला प पलाच्या जोरावर अ, प्रत्येकाचा अ, मन आकर्षित करतो आणि हेच बघून अ, नक्कीच चांगले चांगले आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये पळायला भेटतं बावऱ्याला देखील.
गेल्या वर्षी पण आमचा बैल चांगला पळाला, आमची घरची गाडी पळायची. गेल्या वर्षी पण उजवीने पब्लिकला पळवलं, यावर्षी आम्ही डावीने आतून पळवतोय. यावर्षी पण परत आता आम्ही उजवीमध्ये ट्राय करणार आहे बावऱ्याला. आणि बावऱ्या दोन्ही साईडनं स्पीड चांगलीच लावतो. बत्तीस गुलाला झाली आहेत यावर्षी पण सुद्धा, बत्तीस गुलाला झाली.
या वर्षी बत्तीस झालेत का? अ, कसं काय असणार, कारण का आज अ, बावऱ्याबद्दल आपण बघितलं, अ, कुठेतरी या नंदीला घडवण्यासाठी आहे ना अ, बरीचशी मेहनत आणि परिश्रम करावं लागतं. अ, काय म्हणा आपला सपोर्ट सिस्टीम किंवा टीमबद्दल?
सपोर्ट सिस्टीम आमची सर्व पोरं मेहनत घेतात बैलासाठी. तसंच आमचं जयेश ड्रायव्हर असेल, आमचे नेवालीपाड्याचे काका केने मदन असेल, ही पोरं आहेत सर्व, सिद्धार्थ वारिंगे वगैरे सर्व पोरं आहेत. बादल ग्रुपचा सपोर्ट आहे आम्हाला.
आणि जसं म्हणतात ना का सुरुवातीला घडवण्यासाठी अ, कुठेतरी प्र डायरेक्ट तर सर्व अ, आपण उंच स्तरावर येत नाही, अ, कुठेतरी अ, शून्यातून विश्व निर्माण करावं लागते.
कारण आमचा एक घरचा बैल होता पावर गावठी म्हणून, त्याला आम्ही गेल्या वर्षी बिंजोडला पाहिलं, त्याच्या जोडीला याला शिस्त लागलेली आहे.
आणि नक्कीच एक गावठीने आपल्या नंदीला शिस्त लावली.
हा, त्याने शिस्त लावली, बिनजोडमध्ये सुद्धा केलं, पळालेलं आहे गेल्या वर्षी.
अ, कोणता कधीपासून आपला नंदी हो?
आनंदी आम्ही यावर्षी घेतलेला आहे. गेल्या वर्षी आमची घरची गाडी पळायची, यावर्षी आम्ही त्याला खरेदी केला मग बावऱ्याला.
आणि आज अ, बावऱ्यांनी कुठेतरी आपल्या मैदानामध्ये मान राखून आणि प्रत्येकाच्या एक अ, वेगळी आपली छाप सोडली, काय म्हणणार?
खूप आनंद होतोय आम्हाला. बावऱ्या आमचा खूप नाव वरती घेऊन जाणार आणि घेऊन जातोय.
अ, बावऱ्या किती दाती आहे आता?
बावऱ्या आता चार दाती झाला.
सहा दाती झाले.
आणि अं, आता पुढचं नियोजन कसं असणार? कारण का आज अं, मथुरमध्ये पळाला, अं, कुठेतरी प्रेक्षकांना देखील बा बघायला भेटला असेल. याचे पुढचं जरी आता मथुरमध्ये पळाल्यानंतर आपलं कसं काय प्रेक्षकांचं हे असतं अं, किंवा आपले अं, संबंध नातेसंबंधांचा ना कसं काय आपला या रिस्पॉन्स असतं?
रिस्पॉन्स तर सर्वांचा चांगलाच आहे आपल्याला. अजून पण आपण आता पुढचा पायरा काढण्याचा प्रयत्न करू. एकाच वेळेस आता मथुर सोबत शर्यतीला सुद्धा आपण बावऱ्याला पलताना बघाल तुम्ही एकाच वेळेस.
नक्कीच, अं, जसे रीतीने गाडी पळाली आणि गाडी देखील खूप सुंदर पळाली, कारण का बावऱ्याचा स्पीड देखील आहे ना खूप सुंदर होता.
बावऱ्याचा पण स्पीड चांगला होता आणि मथुरचा पण स्पीड चांगला होता. मथुर पण आज खूप पळाला बावऱ्यासोबत.
नक्कीच, अं, जसं आपण बघितलं का आज शुभम दादांनी एका कॉलवर आपल्याला नंदी दिला फेऱ्यासाठी का होईना, काय म्हणणार राहुल दादांविषयी आणि मथुरविषयी?
राहुल दादांचे आणि शुभम दादांचे खूप आभार. आणि मथुर तर राहुल दादांच्या शब्दावरती पळतो अड्ड्यामध्ये आणि मुंबईमध्ये किंगच आहे मथुर तर. त्यासोबत आमच्या बावऱ्याला पळायला भेटला, खूप आभार मानतो त्यांचे.
आज अं, प- जसं पायरा झालं, आता ज आपण म्हटलं ना पालेगावचा बादल देखील होतं, अं, आता असं पै पायऱ्यांसाठी कुठेतरी आपल्या अडचण आली का? कारण सुरुवातीला तर आपल्याला ब- नक्कीच पायऱ्यांची आवश्यकता असत असेल आणि त्यावेळी क- कसं काय न- आपण हे केलं, स- परिचय केलं?
थोडीफार अडचण तर आलीच होती, पण आपल्या रिलेशन नुसार आपल्याला बैल भेटत गेली आणि एखाद्या कॉलवरती सांगत गेलो आपण बैल पाहिजे आम्हाला, चांगला पलतो बैल. आणि त्यांनी सुद्धा बैल पलताना बघितला आणि बादलवाल्यांनी सुद्धा आम्हाला बैल दिला. त्याच्यानंतर मथुर, त्याच्या आधी पण खूप पैरे झालेले आहेत आम्हाला, चांगले गुलाला गेले. त्याच वर्षी बत्तीस गुलाला गेली बावऱ्यांनी. त्याच्या पुढे बादल सोबत पण शर्यतीला पलताना बघाल तुम्ही बावऱ्याला.
आणि आजच्या मैदानाचं नियोजन कसं असेल दादा?
आजच्या मैदानाचं पण नियोजन केलेलं आहे. एलकुन भिवंडीवाल्यांचा गुरु पायरा केलेला आज आम्ही.
आणि आता याच्या आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये आपण जशी य- यंग यंगस्टर आहे, युवा पिढी आहे, आपल्याला घरच्यांचा रिस्पॉन्स कसा असतो या क्षेत्रासाठी?
घरच्यांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे, म्हणून तर आम्ही इथपर्यंत येतोय, म्हणून तर बैल मान राखतोय. घरच्यांचा रिस्पॉन्स चांगला भेटतो आम्हाला येण्यासाठी, ती मान राखतो आमचा बैल. कारण त्यांचे सुद्धा खूप आभार मानतो. अड्ड्यात सर्व लोक असतात नसतात, आपल्याला शर्यतीत अड्ड्यामध्ये बघायला भेटत नाही, ते सर्व कॅच करतात आणि बाईट वगैरे घेतात, सर्व माहिती पडतो लोकांना. ते तर खूप चांगली सुविधा झालेली आहे, त्यांचे खूप आभार.
नक्कीच आपल्याला पुढच्या वाटचाल शुभेच्छा असतील. अभिनंदन दादा.
Thank you.